स्वच्छतेचं काय ते, कारण एवढ्या महिला सगळ्या इथे काम करतात, स्वच्छता पण टिकणं महत्वाचं आहे.
हा, स्वच्छतेला आमच्याकडे महिला जेव्हा कामाला येतात त्यावेळेला हात धुवून, पाय स्वच्छ धुवून इथे आलं आलं जातं, येत येतात सगळे. बायकांना जर कंटाळा आला तर त्यामधून अधून अभंग वगैरे असं म्हणत काम करतात.
आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी अवघे काही दिवस उरलेत. जसा जसा हा गणेशोत्सव जवळ येतोय ना तसा तसा तुमची माझी सगळ्यांची उत्सुकता जी आहे ना ती अगदी शिगेला पोहोचली आहे. कारण बाप्पा केवळ येताना एकटा येत नाही. बाप्पा गेल्या एक महिन्यापासून आपण विचार करत असतो की मूर्ती बाप्पांची कशी असावी, बाप्पाला आपल्या घरी कसं आणायचं, बाप्पाला कुठल्या मखरीत बसवायचं, बाप्पांसाठी फूल काय आणायचे, सजावट काय करायची, या सगळ्या गोष्टी असतानाच बाप्पाला अजून एक जो पदार्थ आवडतो ना किंवा जी ज्याला प्रसाद म्हणला जातो तो बाप्पाला आवडतो, तो म्हणजे त्याच्या आवडीचा Modak. गणेशोत्सवात हे Modak आपल्या बाप्पाच्या चरणी बाप्पाला प्रसाद म्हणून आपण सगळ्यांना देतो, कारण आपल्या लाडक्या बाप्पाला Modak आवडतोच तितका. पण ही Modak द्यायचा एक इतिहास आहे, एक परंपरा आहे, त्यातल्या त्यात उकडीचे Modak. आजकाल मार्केटमध्ये ना अनेक Modak आले, चॉकलेट Modak असतील किंवा इतर Modak असतील, पण त्यातल्या त्यात उकडीच्या मोदकाची जी महाराष्ट्राला परंपरा आहे, तुमच्या आमच्या अगदी आजी पणजी आईपासून हे उकडीचे Modak हाताने बनवले जातात. पण जशी जसा हा गणेशोत्सव मोठा होत गेला, जसे जसे बाप्पा आपले मोठे होत गेले, तसे तसे ना ह्या उकडीच्या मोदकाची मागणी देखील वाढत गेली. आता राज्यभरातून उकडीच्या मोदकाची मागणी प्रत्येक ठिकाणी होते. त्यातच मी आत्ता पुण्यात आहे आणि पुण्यातल्या एका अशा कारखान्यात आहे ना जिथं दररोज पंचवीस ते तीस हजार उकडीचे Modak बनवले जातात. मोदकाचा प्रसाद हा परंपरेनुसार दिला जातो, पण परंपरेला तंत्रज्ञानाची जोड देऊन आपल्या एका भारतीताईने ना खरं तर Modak बनवण्याचा कारखाना जो आहे तो बनवलाय. हे कृत्रिम सगळ्या मशीन आहेत आणि उकडीचे Modak इथे ना बनवले जातात. आता दररोज किती बनवले जातात तर वीस ते पंचवीस हजार Modak या कारखान्यात बनवले जातात. पहिल्यांदा हे जे खरं तर उकडी उकड आहे किंवा तांदळाच्या पिठाची उकड आहे ती या मशीनमधून काढली जाते. त्यानंतर ती या मशीनमध्ये टाकून तिचे गोळे जे आहेत त्या पिठाचे केले जातात आणि त्यानंतर इथे सगळ्या ज्या महिला आहेत ना त्या महिला त्या खरं तर मोदकांमध्ये सारण भरतात आणि त्या मोदकाला एक आकार दिला जातो. आता या सगळ्या महिलांना विशेष ट्रेनिंग, प्रशिक्षण जे आहे ते या कारखान्यात दिलं जातं. मेढींचा हा सगळा कारखाना आहे आणि आपण जर बघितलात तर या सगळ्या महिला ज्या ज्या वेळेस Modak बनवतात ना त्या त्या वेळेस त्या मोदकाची जी क्वालिटी आहे किंवा जी चव आहे किंवा त्या मोदकाची जी साईज आहे, त्या मोदकाचा आकार ज्याला म्हटलं जातं, चव आकार हे सगळ्याच्या सगळ्या सेम आहेत. वीस ते पंचवीस महिला आहेत ज्या या सगळ्या Modak इथं बनवताना दिसत आहेत, पण सगळ्याच्या हातातून जे Modak बनवत आहेत त्या मोदकाची चव असेल, त्या मोदकाचा आकार असेल, हा सगळा सारखाच दिसतोय. आता यावर दरवर्षी राज्यभरातून यांना या मोदकाची, उकडीच्या मोदकाची मागणी केली जाते आणि यावर्षी त्यांनी टार्गेट या भारतीताईंनी ठेवले किंवा सगळ्या महिलांनी ठेवले पाच लाख उकडीचे Modak या पुण्यातल्या कोथरूड परिसरात असणाऱ्या कारखान्यात बनवले जाणार आहेत आणि ते तेवढ्याच प्रमाणात विक्री देखील होते, कारण मागणी त्यांच्या म्हणण्यानुसार सात ते आठ लाख मोदकांची, उकडीच्या मोदकांची मागणी आलेली आहे. आता हे सगळे Modak इथं तयार होतात, याच्यात सारण भरली जाते, त्यानंतर जे जे सारण भरल्यानंतर त्याला आकार जो आहे तो त्या मोदकाला दिला जातो, त्याची चव देखील तशीच असते, कारण या महिलांना विशेष प्रशिक्षण या कारखान्यात देण्यात येतं. तंत्रज्ञान ची जोड या सगळ्या कारखान्यात वापरली आणि ज्यावेळेस हे Modak म्हणून या महिलांच्या हातातून तयार होतात ना त्यावेळेस एका ट्रेमध्ये हे Modak इकडे आणले जातात आणि इथे एक स्टीमर ठेवले, ज्या स्टीमरमध्ये हे Modak जे आहेत ते उकडले जातात. उकडीचे Modak तयार करताना हे त्या स्टीमरमध्ये हे सगळे भरतात आणि मग तयार होतो तो आपल्या लाडक्या बाप्पाचा चवीचा आणि आवडीचा प्रसाद, ते म्हणजे उकडीचे Modak. खरं तर अनेक प्रकारचे Modak आज आपल्याला बाजारात मिळतात, पण जे हाताने बनवले जातात ना किंवा जे उकडीचे Modak असतात ना त्याची चव अनोखी असते, त्याची चव वेगळी असते. आता ही सगळी जी संकल्पना आहे ज्यांच्या डोक्यातून बाहेर आली आहे ना ते भारती ताई आहेत. बघा इथं त्या स्वतः काम करतायत. स्टीमरला टाकण्याच्या आधी ते Modak हे इथं सगळं बघतायत, ते त्याचा साईज असेल, आकार असेल किंवा क्वांटिटी असेल, हे सगळं चेक होतं, त्याची नोंद ही भारतीताई करते. आपण भारतीताईकडनं जाणून घेऊया. ताई, खरं तर नमस्कार. बाप्पांचा उत्सव हा सगळ्यांना एक अनोखा सुखद धक्का असतो, सुखद हे असते, पण ही जी कन्सेप्ट आहे खूप वेगळी आहे की उकडीचे Modak बनवायचे, कारखान्यात बनवायचे आणि पाच लाख क्वांटिटी ठेवायची. काय ही भावना होती या मागची आणि कसं सुचलं हे सगळं?
हे उकडीच्या मोदकांना पुणेकरांनी चांगलं उचलून धरले, त्यामुळे ह्याला आम्हाला स्कोप मिळाला. नाही तर हे घरगुती पदार्थ आहे. आम्ही मी रत्नागिरीची आहे, त्यामुळे रत्नागिरीमध्ये कोणी Modak विकत तर कोणीच खात नाही, सगळ्यांच्या घरोघरी Modak बनले जातात.
बर, सगळे घरी बन. हा
परंतु पुण्यामध्ये खवय्यांनी चांगलाच मोदकाला उचलून धरले आणि गणपतीला आवडतो, त्यामुळे त्याला मान जास्त मिळालेला आहे.
ताई, तुम्ही बोलतानाच सांगितलं की हा पदार्थ ना घरी बनवला जातो. माझी, तुमची आजी, पणजी, आई हा सगळा पदार्थ हाताने बनवून आपण चवीने खात होतो, पण त्याला असं तुम्ही त्याला बाजारात आणलं, तुम्ही त्याच्यासाठी कारखाना उभारला, पाच लाखाचं टार्गेट ठेवलं, सगळ्या महिलांना प्रशिक्षण दिलं, त्यांच्याही हाताला सणासुदीचं काम मिळालं.
हो हो, काम मिळालं, काम मिळालं. हो,
कसं सुचलं होतं की नाही आपण आता हे सुरू करायचं, घरातला व्यवहार बाहेर?
घरातला व्यवहार बाहेर म्हणजे आम्ही भीमथडीमध्ये स्टॉल लावला होता आणि तिकडे मोदकाला पसंती मिळाली.
हा, बर
तिकडनं मग आमची सुरुवात झाली की लोकांना Modak पाहिजे, आवडतोय आणि तो तेवढ्या प्रमाणामध्ये बनला जात नाही आता. त्यामुळे मग तो पदार्थ आम्ही काय केला, ह्या याचा व्यवसायात कसं रूपांतर करता येईल ते आम्ही बघितलं आणि त्याच्यानंतरून महिलांना एकत्रित आणून त्यांच्याकडनं त्यांना प्रॅक्टिस देऊन त्यांच्याकडे आता हे Modak आम्ही करून घेतो.
ते तरी दिवसाला किती Modak होत असतील ह्या सगळ्या फॅक्टरीमधून?
आता हा आता वीस ते पंचवीस जण बसले तर ह्या ह्या याच्यामध्ये आम्ही जवळजवळ वीस ते अठरा हजार ते वीस हजार Modak रोजचे आम्ही करतो आता.
आता वीस ते पंचवीस जण बसले तिथे रोजचे बनवतात.
हा,
आता टार्गेट किती आहे म्हणजे ह्या वर्षी गणेशोत्सवात किती Modak आहे?
यावर्षी गणेश उत्सवाचं टार्गेट आमचं पाच, आम्ही आमचं स्वतःचं लिमिट ठरवलंय पाच लाखाचं.
पण मागणी किती आली आहे?
ऑर्डर आम्हाला जवळजवळ आठ ते दहा लाखाची ऑर्डर आहे आमची.
बर, बघा, हे दहा लाख मोदकांची ऑर्डर आली आहे आणि पाच लाख ते बनवणार आहेत.
बनवणं
मला सांगा प्रतिसाद कसा आहे, म्हणजे राज्यभरातून लोक मागणी करतात, कुठून कुठून फोन येतात, कसं होतं?
राज्यभरात राज्यभरातून लोक मागणी करतात.
हा,
आम्ही कमी पडतो याचं आम्हाला खंत वाटते. दरवर्षी आम्ही कमी पडतो प्रत्येक वेळेला.
प्रश्न असा आहे ना भारतीताई की एवढं सगळं बनवत असताना त्याची क्वालिटी, त्याची जी चव आहे ती बिघडता कामा नये, त्याचा आकार किंवा स्वच्छता पण महत्वाची आहे, कारण इथं हा सगळा पदार्थ जो आहे तो खूप हा नाजूक आहे.
नाज हा पदार्थ नाजूक आहे एकदम.
कशी पाळता हे सगळं, कसं पाळता?
याला एक प्रमाण ठरवून घेतलेलं आहे आम्ही. क्वालिटी बघायला गेलं तर प्रत्येक घटक जो पदार्थ वापरला जातो, तांदळाची पिठी म्हणा किंवा नारळ म्हणा, गूळ, हा सगळा एक नंबरचा माल असतो.
बर
त्याच्यामध्ये आम्ही क्वालिटी कॉम्प्रोमाइज तिथे काहीच करत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे एक प्रमाण ठरलेलं आहे आमचं की कसं कसं करावं, काय करावं, किती प्रमाणात काय घ्यावं, याचं आम्ही एक प्रमाण ठरवलेलं आहे.
ताई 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 हा
ते प्रमाण आमचं हलत नाही. त्यामुळे पहिला Modak तुम्ही ज्या पद्धतीचा खाल तोच आमचा शंभरावा हजारावा Modak असेल, हे एक प्रमाण ठरलेलं आहे आमचं.
बर आणि स्वच्छतेचं काय ते, कारण एवढ्या महिला सगळ्या इथे काम करतात, स्वच्छता पण टिकणं महत्वाचं आहे.
हा, स्वच्छतेला आमच्याकडे महिला जेव्हा कामाला येतात त्यावेळेला हात धुवून, पाय स्वच्छ धुवून इथे आलं जातं, येतात सगळे.
येतात, हा हा
दुसरी गोष्ट म्हणजे आल्यानंतरून जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं आमच्याकडे रामाचा जप चालतो काम चालू व्हायच्या आधी.
बर
त्याच्यानंतरून बायकांना जर कंटाळा आला तर त्यामधून अधून अभंग वगैरे असं म्हणत काम करतात.
क्या बात, बर.
काम संपताना सुद्धा आमचा नियम आहे की संध्याकाळी काम संपायच्या पंधरा मिनिटं आधी रामाचा जप चालू करायचा आणि मग स्वच्छता ही आपली प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने करायची.
पण ताई पाच लाख Modak हो, Modak होतील का? सगळ्यांवरती विश्वास आहे का?
हो, पाच लाखाच्या पुढे जाणं हा विश्वास आहे आमचा. आम्ही आम्हाला लिमिट ठेवले पाच लाखाचं.
पाच लाखाची. पण साधारणतः किंमत किती असते एका मोदकाची?
आता या एका मोदकाची किरकोळ किंमत चाळीस रुपये.
बर, तशी मागणी पण आहे.
हो, तशी मागणी सुद्धा आहे.
बर, बघा पुण्यात ना, पुण्यात जे बनतं ना ते जगात कुठं बनत नाही, किंवा पुण्यात जी आयडिया पुण्यात सुरू होते ना किंवा जी जे तंत्रज्ञान पुण्यात वापरलं जातं ते जगात कुठं बनत नाही. आता Modak हा घरगुती पदार्थ होता, आपण अगदी लहानपणापासून गणेशोत्सवात हे Modak उकडीचे खात होतो, बनव बनवले जात होते घरी, आणि आता याच हाच Modak राज्यभरात, देशभरात, जगभरात जावा, हा गणेशोत्सवाला जसं मोठं स्वरूप मिळाले तसं बाप्पांच्या प्रसादाला देखील मिळावं म्हणून पुण्यातल्या या भारतीताईंनी हा कारखाना सुरू केला आणि आज या कारखान्यात दररोज वीस ते पंचवीस हजाराच्या आसपास उकडीचे Modak तयार होतात. मागणी राज्यभरातून येते आणि या वर्षी त्यांनी टार्गेट ठेवलंय की पाच लाख Modak ते विक्री करणार आहेत. त्यासोबत त्याची त्याचा आकार कुठेही बदलला नाहीये, त्याची चव कुठे बदलली नाहीये. कॅमेरा पर्सन सचिन हंसाटेसह Abhijit Pote, news eighteen Lokmat, Pune.